नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. नमस्कार, max manthan daily न्यूजमध्ये आपले स्वागत. पंढरीच्या दिशेने निघालेल्या आषाढी वारीच्या या पवित्र सोहळ्यातून एक अत्यंत महत्त्वाचे, भक्तिमय आणि चैतन्यमय वृत्त घेऊन आम्ही आपल्यासमोर आलो आहोत. ज्ञानोबा तुकोबांच्या जयघोषाने अवघी आळंदी दुमदुमून गेल्यानंतर आज पहाटेच्या मंगलमयी क्षणी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीने आळंदीतून पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान केले. आणि त्यानंतर या वारीमधील अत्यंत महत्त्वाचा आणि पहिला विसावा म्हणजे वडमुखवाडी येथील सुप्रसिद्ध साई मंदिरात संत ज्ञानेश्वर महाराजांच्या थोरल्या पादुकांचे आज विधिवत आणि अत्यंत भक्तिभावाने पूजन करण्यात आले. या पूजनाने वारकऱ्यांमध्ये एक वेगळीच ऊर्जा आणि परमोच्च समाधान संचारले आहे. पहाटेच्या थंडगार आणि पवित्र वातावरणात ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषात लाखो वारकऱ्यांच्या साक्षीने आणि ढोल ताशांच्या गजरात माऊलींच्या पालखीने आळंदीतून पंढरपूरच्या दिशेने कूच केले. आळंदीतील दोन दिवसांचा मुक्काम संपल्यानंतर ही पालखी पुण्याच्या दिशेने पुढच्या प्रवासासाठी मार्गस्थ झाली. या प्रवासातील पहिला अत्यंत पवित्र आणि पारंपरिक विसावा म्हणजेच थोरल्या पादुका येथे असतो. वडमुखवाडी नजीकच्या साई मंदिर देवस्थानच्या अगदी समोरच माऊलींची पालखी या अल्पविश्रांतीसाठी थांबते, जिथे माऊलींच्या पादुकांचे विशेष पूजन केले जाते. साई मंदिर प्रशासनाकडून ही संत ज्ञानेश्वर महाराजांच्या थोरल्या पादुकांच्या पूजनाची परंपरा वर्षानुवर्षे अत्यंत श्रद्धेने आणि अखंडपणे जपली जात आहे, जी आज पुन्हा एकदा अनुभवण्यास मिळाली. आज सकाळी या सोहळ्याला प्रारंभ झाला. प्रथमतः माऊलींच्या पादुका या साई मंदिराच्या मुख्य स्थानातून बाहेर काढण्यात आल्या. त्यानंतर उपस्थित वारकरी आणि भाविकांच्या प्रचंड उत्साहात फुलांची उधळण करत आणि माऊलीच्या गजरात श्री विठ्ठलाच्या मंदिरापर्यंत पायी आणण्यात आल्या. पादुकांचा मंदिराला पाद्यस्पर्श होताच मंदिराचा संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. त्यानंतर मंदिरात प्रवेश करताच संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचा महाभिषेक करण्यात आला. दुग्धाभिषेक, जलाभिषेक आणि पंचामृत अभिषेकाचे हे दृश्य अत्यंत नयनरम्य, विलोभनीय आणि परमोच्च भक्तिपूर्ण होते. वैदिक मंत्रोच्चारांच्या पवित्र लहरी आणि घंटानादाने मंदिरातील वातावरण अधिकच चैतन्यमय आणि ऊर्जावान झाले होते. जणू काही प्रत्यक्ष माऊलीच इथे उपस्थित असाव्यात असा भास होत होता.
आज सकाळी साडेचारपासून या ठिकाणी पूजेला आरंभ केले केलेला आहे.
आणि भाविकांची सकाळी साडेचार पाच पासून जे रांग चालू झालेली आहे. लाखो भाविक या ठिकाणी दर्शन घेऊन दर्शनाचा लाभ, प्रसादाचाही लाभ घेतला आणि दर्शनाचा लाभ घेतला. या ठिकाणी आज माऊलींच्या ह्या सोहळ्यानिमित्त सर्व इथे देवी देवतांचे पादुका एकत्र करून त्यांचं एक एका प्रकारे या ठिकाणी गाठीभेटी या ठिकाणी झालेले आहेत. गाठीभेटी होऊन हे पुढे आहे ना पंढरपूरकडे यांच्या आहे ना या ठिकाणी वाटचाल झालेली आहे. असं एक आम्हाला आहे ना तो सोहळा ह्या ठिकाणी आहे ना आम्ही साजरा करत असतो. त्याच्या मागचे असे भाव असतात की आम्ही सर्वांना एकत्र आणतो आणि सर्व भाविक त्याचा आहे ना त्या सोहळ्याचा लाभ घेतात. आणि त्याचबरोबर एक महाजलाभिषेक महाराजांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आहे केलं गेलं आहे. सकाळपासून आहे ना अनेक या ठिकाणी पूजापाठ झाले, धार्मिक कार्यक्रम चालू आहेत, महाप्रसादाचं वाटप चालू आहे. तर आम्ही आज सकाळी इथं ज्यावेळेस साडेचार पाच वाजता कार्यक्रमाला सुरुवात केली तर त्यावेळेस चौकशी केली की पुढे वारकरी हे जे संप्रदाय कुठेपर्यंत पुढे पोचलेले आहेत. पालखी आणखी आळंदीमध्ये आहे आणि आमचे वारकरी लोक पुण्यात जाऊन पोहोचलेले आहेत. म्हणजे हे जवळपास आज तीस किलोमीटरची रांग या ठिकाणी पाहायला मिळते पुण्यापासून ते आळंदीपर्यंत.
महाभिषेक विधिवत पार पडल्यानंतर माऊलींच्या पादुकांची षोडशोपचार पूजा करण्यात आली. सुगंधी फुलांच्या पायघड्या, चंदनाचा लेप आणि मंत्रपुष्पांजली अर्पण करून हा सोहळा अधिकच भक्तिमय करण्यात आला. त्यानंतर मोठ्या उत्साहात आणि परंपरेनुसार महाआरती पार पडली. हजारो वारकऱ्यांच्या टाळ, मृदंगाचा गजर, वीणेचा मधुर नाद आणि मुखातून निघालेले अभंग यामुळे मंदिराला जणू पंढरीचीच उपमा प्राप्त झाली होती. महाआरतीनंतर उपस्थित लाखो वारकऱ्यांसाठी आणि दुरून आलेल्या भाविकांसाठी मंदिरातील माऊलींच्या पादुका दर्शनासाठी खुल्या ठेवण्यात आल्या. पहाटेपासूनच दर्शनासाठी लागलेल्या लांबच लांब रांगा माऊलींवरील वारकऱ्यांच्या अढळ श्रद्धेची आणि भक्तीची साक्ष देत होत्या. अक्षरशः लाखो वारकऱ्यांनी आणि भाविकांनी या मंदिरात येऊन पवित्र दर्शनाचा लाभ घेतला आणि आपल्या या लांबच्या प्रवासातील पहिल्या महत्त्वाच्या टप्प्यावर माऊलींचा आशीर्वाद प्राप्त केला. या सोहळ्याचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे साई मंदिर प्रशासनाने वारकऱ्यांसाठी केलेले महाप्रसादाचे भव्य आयोजन. दर्शनानंतर मंदिर प्रशासनाच्या वतीने अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने वारकऱ्यांसाठी महाप्रसादाचा मोठ्या प्रमाणावर आयोजन करण्यात आले होते. शेकडो स्वयंसेवकांच्या अथक परिश्रमातून आणि नियोजनबद्ध कामामुळे हजारोंच्या संख्येने वारकऱ्यांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. प्रवासात थकलेल्या आणि भुकेलेल्या वारकऱ्यांना माऊलींच्या नावाने मिळालेला हा प्रसाद म्हणजे त्यांच्यासाठी जणू अमृततुल्यच होता, ज्यामुळे त्यांना पुढील प्रवासासाठी नवी ऊर्जा मिळाली. या आयोजनातून वारीची खरी सेवावृत्ती, आपुलकी आणि सामाजिक बांधिलकीचे अनुपम दर्शन घडले. हा केवळ पादुका पूजनाचा सोहळा नसून तो वारीच्या पवित्र परंपरेतील एक महत्त्वाचा आणि भावनिक दुवा आहे. या सोहळ्याने वारकऱ्यांना नवी ऊर्जा मिळाली असून माऊलींची पालखी आता पंढरपूरच्या दिशेने आपला पुढील प्रवास सुरू ठेवेल. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.